मंडळी, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठा दिलासा दिलाय. अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकडून बँकांनी कर्ज वसुली थांबवण्याचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेत. सध्या 25 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. फडणवीस म्हणाले, शेतकरी सध्या अडचणीत आहेत म्हणून बँकांना स्पष्ट निर्देश दिलेत की आपत्तीग्रस्त भागातील शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली होऊ नये. यासोबतच पूरग्रस्त कुटुंबांना गहू, तांदूळ, डाळी आणि आवश्यक वस्तूंचं किट देखील वितरित केलं जात आहे. विहीर खचणं, शेतजमीन नुकसान अशा घटकांवरही राज्य सरकार स्वतंत्र मदत करणार आहे. नुकसानीचे पंचनामे लवकर पूर्ण होऊन केंद्राला प्रस्ताव पाठवला जाईल, पण केंद्राची मदत येईपर्यंत राज्य सरकार स्वतःच्या निधीतून मदत सुरू ठेवणार आहे. या व्यतिरिक्त खरीप हंगामासाठी मुख्यमंत्री सहायता निधीत प्रति टन 10 रुपये आणि पूरग्रस्त मदतीसाठी 5 रुपये कपात करण्याचा निर्णयही घेतला गेलाय. यामुळे शेतकऱ्यांना लगेच मदत मिळणार आहे. साध्या शब्दात सांगायचं झालं तर आता शेतकऱ्यांसाठी कर्जाची चिंता संपणार आहे आणि सरकारनं सर्वतोपरी उपाययोजना सुरू केल्यात, जेणेकरून शेतकरी पुन्हा उभा राहू शकेल. अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.